वालीव येथील 6 वर्षाच्या मुलाच्या अंगावर गाडी चालवून फरार झालेल्या ओला कंपनीच्या वाहन चालकाला गुरुवारी दुपारी वालीव पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आलम खान असे ह्या वाहन चालकाचे नाव आहे. त्याच्या विरोधात वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसई पूर्वच्या वालीव येथील नाईकपाडा येथील बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली होती. राघव चव्हाण हा मुलगा खेळत असताना ओला कंपनीच्या चालकाने बेधडकपणे त्याच्या अंगावर गाडी चालवून त्याला सरपटत नेले होते. या अपघातानंतर राघव थोडक्यात बचावले होते, मात्र राघवला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. CCTV मधून ह्या अपघाताची अंगावर थरकाप उडवण्याची दृश्य समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली होती. ओला चालक घटनेनंतर आपला मोबाईल बंद करून फरार झाला होता. वालीव पोलिसांनी चालकाच्या विरोधात बेधडकेपणे वाहन चालवून दुखापत करणे प्रकरणी भारतीय अन्य कलम गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी रात्री त्याचे वाहन पोलिसांनी जप्त केले होते. गुरुवारी चालक आरोपी आलम खान ह्याला मुंबईतून वालीव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती वालीव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दुंगे यांनी दिली आहे. Bureau report, news junction TV, Vasai.